आपल्यासोबत आमदार अभिजित वंजारी आहे. काल त्यांनी कृषी मंत्र्यांची भेट घेतलेली आहे. महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षेच्या जे पास झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावरून काय त्यांनी भेट घेतली आहे, नेमकं काय प्रकरण आहे अभिजितजींकडनं जाणून घेऊया. अभिजितजी, काल आपण कृषी मंत्र्यांची भेट घेतली आहे, कोणत्या व्यथा विद्यार्थ्यांच्या म्हणल्या, काय नेमकं प्रकरण?
दोन हजार बावीसच्या एम पी एस सीच्या आदेशानुसार राज्यातल्या कृषी विभागातल्या वेगवेगळ्या संवर्गातल्या दोनशे तीन जागांकरता परीक्षा घेण्यात आली. ती परीक्षा बाकायदा एम पी एस सीच्या माध्यमातून घेण्यात आली. त्या परीक्षेमध्ये जे परीक्षार्थी बसले होते त्यानंतर त्याच्यामध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं लेखी परीक्षेनुसार त्यांची मौखिक परीक्षा झाली. नंतर त्यांनी ती शिफारशीसह ती यादी पाठवली राज्य शासनाला. कृषी विभागाच्या माध्यमातून राज्य शासनानं ज्या काही चाचण्या करायच्या असतात त्या विद्यार्थ्यांच्या, पडताळणी आहे, जात पडताळणी आहे, मग त्यांचं फिजिकल टेस्ट आहे, हे आहे ते आहे, ते सर्व सोपस्कार त्यांनी पार पडले. आणि खरं म्हणजे त्यांना तत्काळ रजू करून घेण्याला पाहिजे होतं, परंतु तसं न करता मधल्या काळामध्ये काय झालं की जे काही विद्यार्थी बसले होते जे सिलेक्ट होऊ शकले नाही त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतली. पहिले ते गेले मॅटमध्ये, मॅटमध्ये त्यांची ती पिटिशन जी होती ती डिसमिस झाली. नंतर ते हायकोर्टमध्ये गेले आणि हायकोर्टमध्ये गेल्यानंतर इंटरिम ज्या पद्धतीचा उच्च न्यायालयामध्ये इंटरिमच्या माध्यमातून त्यांची नियुक्ती थांबलेली आहे त्याची चर्चा करण्यासाठी मी काल मुंडे साहेबांकडे गेलो होतो. मी त्यांना सांगितलं की गेल्या दोन वर्षापासून हे नियुक्तीचं सगळं काही रखडलेलं आहे काम, आणि या सगळ्या याच्यामध्ये मला एक जाणवलं, कारण मी लॉ डिपार्टमेंटला गेलो, मी वेगवेगळ्या ठिकाणी चौकशी केली, राज्यातल्या अनेक विभागाच्या अशा पद्धतीच्या परीक्षा झाल्यानंतर सुद्धा अनेक तरुणांच्या नोकरीच्या नियुक्तीचे पत्र त्यांना मिळाले नाही. याचं कारण एक लॉ डिपार्टमेंट सुद्धा राहू शकते, कारण ज्या पद्धतीनं त्या विभागाचं आणि लॉ डिपार्टमेंटचं समन्वय साधून कोर्टामध्ये आपला सरकारी वकील जो कोण राहणार आहे त्याला नेमके इन्स्ट्रक्शन कोण देतात, कशा पद्धतीचे इन्स्ट्रक्शन देतात आणि ते कोर्टामध्ये काय स्टेटमेंट करतात, त्या आधारावर त्या केसेसचा सगळं काही निकाल किंवा भवितव्य अवलंबून असतो. तर त्याच्यामध्ये मी या कृषी विभागाचं तर आता झालंच आहे, कारण एकवीस तारखेला पण ती तारीख होती, आता अठ्ठावीसला आहे. मुंडे साहेबांनी मला आश्वासन दिलं आहे की विशेष सरकारी वकील नेमून ताबडतोब त्या ठिकाणी कोर्टामध्ये तसं स्टेटमेंट करण्यात येईल आणि यांचा तो त्या पद्धतीचा जो काही अडथळा आहे तो अडथळा दूर केला जाईल. याच्यामध्ये मला म्हणायचं आहे की सर्व विभागामध्ये ही सगळी माहिती मी गोळा करतो आहे एम पी एस सीची आणि वेगवेगळ्या विभागामध्ये, की ज्या ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षेचं नेमकं काय झालं ते शोधून काढायला पाहिजे ना. विनाकारण त्या विद्यार्थ्यांवर जर अन्याय होत असेल तर ते खपवून घेणार नाही आम्ही, आणि जे दोषी असतील मग ते न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जो सरकारची बाजू मांडणारे एजीपीज असतील आणि ते जर योग्य काम करणार असेल तर त्यांना सुद्धा काढून टाकण्याची शिफारस आम्ही, म्हणजे तो आग्रह आम्ही मंत्र्यांकडे धरणार आहे. कारण एखाद्या व्यक्तीमुळे एक या हजारो शेकडो विद्यार्थ्यांचं नुकसान होणार असेल तर ते खपवून घेणार नाही, नंबर एक. आणि या याचा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरा एक महत्त्वाचं आहे की आपल्या ज्या काही परीक्षा होतात या परीक्षेमध्ये दिवसेंदिवस पाहतो आपण घोळ होतो आहे. म्हणजे तुमच्या साध्या टंकलेखनाच्या परीक्षा असेल, तुमच्या टायपिंगच्या असेल, तुमच्या पटवाऱ्याच्या असेल, तुमच्या कुठल्याही विभागाच्या असेल, कशाला आता नीटच्या एक्झामिनेशनमध्ये आपण पाहिलं की मोठा घोळ समोर आला. नंतर मग आता काल परवा त्या ठिकाणी नेटची जी परीक्षा असते, जी प्राध्यापकांना त्यांच्या नोकरी करतात त्यांची अर्हता सिद्ध करण्यासाठी जी नेटची परीक्षा घेतात, ती सुद्धा काल शासनानं रद्द केली. म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सी हेही व्यवस्थित काम करते की नाही हा एक प्रश्न आहे. तिथे सीबीआयच्या माध्यमातून त्याची चौकशी करण्याचे आदेश केंद्र सरकारने दिले आहे. तर या देशातल्या सर्व परीक्षा कशा पद्धतीने होतात, याच्यामध्ये काय घोळ करतात, याच्यामध्ये काय नेमकं मुरलं आहे, काय राजकारण आहे, ह्या सगळ्याचा शोध घेतला पाहिजे ना. विनाकारण जे चांगले होतकरू विद्यार्थी आहेत त्यांच्यावर त्यांना वेठीस धरून त्यांचं नुकसान करण्यात अर्थ नाही. आणि म्हणून मी तर आगामी काळामध्ये सत्तावीस तारखेपासून जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये ही मागणी करणार आहे की राज्यामध्ये एम पी एस सी आणि ज्या काही आपण वेगवेगळ्या परीक्षा घेतो आणि ज्याच्या माध्यमातून सरकारी नोकरी आपण त्या ठिकाणी सगळ्यांना देतो, त्या सर्वांचा एक परीक्षा आयोग केला पाहिजे. परीक्षा आयोग करावा लागेल ना, आणि त्याच्या माध्यमातून शासनानं स्वतः कुठल्याही आपल्या प्रायव्हेट कंपनीला त्या परीक्षेचं काम न देता स्वतःहून ते करायचं, शासनानं लक्ष घालायचं, निष्पक्षपणे आणि व्यवस्थितपणे ती परीक्षा घ्यायची आणि नंतर त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन करायचं, असं परीक्षा आयोग नेमण्याची मी त्या ठिकाणी सरकारला ती पण मागणी करणार आहे.
परीक्षा आयोगाची मागणी करणार. आता हे कृषी सेवा परीक्षेत किती विद्यार्थ्यांची सगळी नेमणुकीची अडचण आहे नेमकी?
दोनशे तीन म्हणजे त्याच्यामध्ये वर्ग एकचे काही पदं आहेत, वर्ग दोनचे काही पदं आहेत आणि वर्ग दोनचे कनिष्ठचे काही पदं आहेत, असे मिळून दोनशे तीन आहे. आणि आपल्या राज्यातल्या सर्व जिल्ह्यातले पोरं आहेत, विदर्भातले मुलं आहेत, भंडारा जिल्ह्याचे मुलं आहेत, गोंदियाचे मुलं आहेत, नागपूर जिल्ह्यातले मुलं आहेत, वर्ध्याचे आहेत, यवतमाळच्या पलीकडे आहेत. म्हणजे विनाकारण ते दोन वर्ष झाले, दोन हजार बावीस ही परीक्षा आहे, सर्व सोपस्कार झाले, तेवीस पासनं हे न्यायालयीन प्रकरण उद्भवलं आणि विनाकारण ते विद्यार्थी चकरा मारतात बिचारा. आणि ज्या पद्धतीनं कोर्टामध्ये या बाजू मांडायला पाहिजे सरकारची, तर त्याची सुद्धा चौकशी करावं लागेल ना. आणि समजा त्याच्यामध्ये कोणता सरकारी वकील दोषी असेल तर त्याला त्या पॅनलमधून काढा काढून टाकायला पाहिजे.
धन्यवाद. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee twenty-four Taas.